नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं Current Study 24 या चॅनलवर. तर मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण महत्त्वाच्या नियुक्त्या बघणार आहोत, जे की तुमच्या सर्व परीक्षेसाठी हा व्हिडिओ खूप महत्त्वपूर्ण ठरणार आहे. तर व्हिडिओला न स्किप करता पूर्ण बघा. चला तर मग सुरू करूया आजच्या व्हिडिओला. भारतातील उच्चपदस्थ राज्यसभेचे सभागृह नेते कोण आहेत? तर श्री JP Nadda हे आहेत. जगत प्रकाश नारायण नड्डा भारतीय जनता पक्षाचे BJP नेते आहेत आणि 24 जून 2024 पासून ते राज्यसभेचे सभागृह नेते आहेत. लोकसभा अध्यक्ष कोण आहेत? तर ओम बिर्ला हे लोकसभेचे अध्यक्ष आहेत. सुमित्रा महाजन या लोकसभेच्या माजी सभापती आहेत. ओम बिर्ला हे 17वे लोकसभेचे विद्यमान अध्यक्ष, निवड बिनविरोधी झाली लोकसभा अध्यक्ष. लोकसभेतील विरोधी पक्षाचे नेते कोण आहेत? तर राहुल गांधी हे आहेत. विरोधी पक्षाचा नेता हा लोकसभेतील सर्वात मोठ्या राजकीय पक्षाचा संसदीय अध्यक्ष असतो, जो सरकारमध्ये नसतो, परंतु लोकसभेच्या किमान 10% जागा राजकीय पक्षाकडे असतील. राहुल गांधी सध्या लोकसभेतील विरोधी पक्षनेते म्हणून काम पाहत आहेत. मानवाधिकार आयोगाचे अध्यक्ष कोण आहेत? तर श्री अरुण कुमार मिश्रा हे आहेत. सन 2025मध्ये राष्ट्रीय मानवाधिकार आयोगाचे अध्यक्ष न्यायमूर्ती अरुण कुमार मिश्रा आहेत. राष्ट्रीय मानवाधिकार आयोगाचे अध्यक्ष म्हणून न्यायमूर्ती अरुण कुमार मिश्रा कार्यरत आहेत. त्यांचा कार्यकाळ 2 जून 2021 पासून सुरू झालेला आहे. केंद्रीय लोकसेवा आयोगाचे अध्यक्ष कोण आहेत? तर श्री प्रीती सुदान ह्या आहेत. अनुसूचित जाती आयोगाचे अध्यक्ष कोण आहेत? तर श्री किशोर मकवाना हे आहेत. अनुसूचित जमाती आयोगाचे अध्यक्ष कोण आहेत? तर श्री अंतरसिंह आर्य हे आहेत. जागतिक बँकेचे अध्यक्ष कोण आहेत? तर अजयपाल सिंग बंगा हे आहेत. 14वे आणि सध्याचे जागतिक बँक समूहाचे अध्यक्ष अजय बंगा आहेत, ज्यांची 3 मे रोजी निवड झाली आणि 2 जून 2023 रोजी त्यांचा कार्यकाळ सुरू झालेला आहे. LICचे अध्यक्ष कोण आहेत? तर श्री सिद्धार्थ मोहंते हे आहेत. राष्ट्रीय मागासवर्ग आयोगाचे अध्यक्ष कोण आहेत? तर हंसराज गंगाराम हे आहेत. युनेस्कोच्या महासंचालक कोण आहेत? तर श्रीमती आंद्रे अझोले हे आहेत. WTO महासंचालक कोण आहेत? तर डॉक्टर नोगजी ओकोंजो इवेला हे आहेत. संयुक्त राष्ट्राचे सरचिटणीस कोण आहेत? तर श्री अँटोनियो गुटेरेस हे आहेत. DRDOचे अध्यक्ष कोण आहेत? तर डॉक्टर समीर V Komat हे आहेत. मुख्य माहिती आयुक्त कोण आहेत? तर श्री हिरालाल समरिया हे आहेत.
BCCI अध्यक्ष कोण आहेत? तर रॉजर बिन्नी हे आहेत. UIDAI CEO कोण आहे? तर श्री अमित अग्रवाल हे आहेत. नीती आयोगाचे अध्यक्ष कोण आहेत? तर पंतप्रधान आहेत. नेक्स्ट, UIDAIचे नवीन CEO म्हणून कोणाची नियुक्ती करण्यात आलेली आहे? तर भुवनेश्वर कुमार यांची नियुक्ती करण्यात आलेली आहे. नवीन मुख्य निवडणूक आयुक्त म्हणून कोणाची नियुक्ती करण्यात आलेली आहे? तर ज्ञानेश कुमार यांची नियुक्ती करण्यात आलेली आहे. FBIचे नववे संचालक म्हणून कोणाची नियुक्ती करण्यात आलेली आहे? तर काश पटेल यांची नियुक्ती करण्यात आलेली आहे. राष्ट्रीय मानवाधिकार आयोग अध्यक्ष म्हणून कोणाची नियुक्ती करण्यात आलेली आहे? तर श्रीराम राम सुब्रमण्यम यांची नियुक्ती करण्यात आलेली आहे. ॲथलेटिक्स फेडरेशन ऑफ इंडियाचे अध्यक्ष म्हणून कोणाची नियुक्ती करण्यात आलेली आहे? तर बहादूर सिंग सागू यांची नियुक्ती करण्यात आलेली आहे. रेल्वे बोर्डाचे नवीन अध्यक्ष आणि CEO म्हणून कोणाची नियुक्ती करण्यात आलेली आहे? तर सतीश कुमार यांची नियुक्ती करण्यात आलेली आहे. राष्ट्रीय हरित न्यायाधिकरणाचे अध्यक्ष म्हणून कोणाची नियुक्ती करण्यात आलेली आहे? तर प्रकाश श्रीवास्तव यांची नियुक्ती करण्यात आलेली आहे. पोलीस संशोधक आणि विकास ब्युरोचे महासंचालक म्हणून कोणाची नियुक्ती केलेली आहे? तर राजीव कुमार शर्मा यांची नियुक्ती करण्यात आलेली आहे. राष्ट्रीय तपास संस्था प्रमुख म्हणून कोणाची नियुक्ती करण्यात आलेली आहे? तर सदानंद वसंत दाते यांची नियुक्ती करण्यात आलेली आहे. मुंबईचे नवीन पोलीस आयुक्त म्हणून कोणाची नियुक्ती करण्यात आलेली आहे? तर देवेन भारती यांची नियुक्ती करण्यात आलेली आहे. अखिल भारतीय बुद्धिबळ महासंघ अध्यक्ष म्हणून कोणाची नियुक्ती करण्यात आलेली आहे? तर नितीन सारंग यांची नियुक्ती करण्यात आलेली आहे. प्रसार भारतीय अध्यक्ष म्हणून कोणाची नियुक्ती करण्यात आलेली आहे? तर नवनीत कुमार सहगल यांची नियुक्ती करण्यात आलेली आहे. CBSEचे अध्यक्ष म्हणून कोणाची नियुक्ती करण्यात आलेली आहे? तर राहुल सिंग यांची नियुक्ती करण्यात आलेली आहे. दक्षता आयुक्त म्हणून कोणाची नियुक्ती करण्यात आलेली आहे? तर AS Rajiv यांची नियुक्ती करण्यात आलेली आहे. राष्ट्रीय अनुसूचित जाती आयोग अध्यक्ष म्हणून कोणाची नियुक्ती करण्यात आलेली आहे? तर किशोर मकवाना यांची नियुक्ती करण्यात आलेली आहे. संसद सुरक्षा प्रमुख म्हणून कोणाची नियुक्ती करण्यात आलेली आहे? तर अनुराग अग्रवाल यांची नियुक्ती करण्यात आलेली आहे. महाराष्ट्र विधान परिषदेचे अध्यक्ष म्हणून कोणाची नियुक्ती करण्यात आलेली आहे? तर राम शिंदे यांची नियुक्ती करण्यात आलेली आहे. महाराष्ट्राचे मुख्यमंत्रीचे प्रधान सचिव म्हणून कोणाची नियुक्ती करण्यात आलेली आहे? तर अश्विन भिडे यांची नियुक्ती करण्यात आलेली आहे. भारतातील पहिल्या महिला कायदा सचिव म्हणून कोणाची नियुक्ती करण्यात आलेली आहे? तर अंजू राठी राणा यांची नियुक्ती करण्यात आलेली आहे. मुंबई उच्च न्यायालय मुख्य न्यायाधीश म्हणून कोणाची नियुक्ती करण्यात आलेली आहे? तर अलोक आराध्य यांची नियुक्ती करण्यात आलेली आहे. महाराष्ट्र नवीन निवडणूक आयुक्त म्हणून कोणाची नियुक्ती करण्यात आलेली आहे? तर दिनेश वाघमारे यांची नियुक्ती करण्यात आलेली आहे.
मोदींचे नवीन प्रधान सचिव म्हणून कोणाची नियुक्ती करण्यात आलेली आहे? तर शक्तिकांत दास यांची नियुक्ती करण्यात आलेली आहे. SBIचे नवीन अध्यक्ष म्हणून कोणाची नियुक्ती करण्यात आलेली आहे? तर तुहिनकांत पांडे यांची नियुक्ती करण्यात आलेली आहे. आशियाई क्रिकेट परिषद अध्यक्ष म्हणून कोणाची नियुक्ती करण्यात आलेली आहे? तर मोहसिन नक्की यांची नियुक्ती करण्यात आलेली आहे. राष्ट्रकुल राष्ट्राच्या 7व्या सरचिटणीसचे अध्यक्ष म्हणून कोणाची नियुक्ती करण्यात आलेली आहे? तर शर्ली बॉचवे यांची नियुक्ती करण्यात आलेली आहे. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांचे खाजगी सचिव म्हणून कोणाची नियुक्ती करण्यात आलेली आहे? तर निधी तिवारी यांची नियुक्ती करण्यात आलेली आहे. पंतप्रधानाच्या आर्थिक सल्लागार परिषद पूर्णवेळ सदस्य म्हणून कोणाची नियुक्ती करण्यात आलेली आहे? तर संजय कुमार मिश्रा यांची नियुक्ती करण्यात आलेली आहे. लोकलेखा समिती अध्यक्ष म्हणून कोणाची नियुक्ती करण्यात आलेली आहे? तर विजय वडेट्टीवार यांची नियुक्ती करण्यात आलेली आहे. UPSCमध्ये संयुक्त सचिव म्हणून कोणाची नियुक्ती करण्यात आलेली आहे? तर अनुज कुमार सिंग यांची नियुक्ती करण्यात आलेली आहे. दिल्लीचे नवीन मुख्यमंत्री म्हणून कोणाची नियुक्ती करण्यात आलेली आहे? तर रेखा गुप्ता यांची नियुक्ती करण्यात आलेली आहे. दिल्लीचे नवीन उपमुख्यमंत्री म्हणून कोणाची नियुक्ती करण्यात आलेली आहे? तर परवेश वर्मा यांची नियुक्ती करण्यात आलेली आहे. दिल्ली विधानसभेचे अध्यक्ष म्हणून कोणाची नियुक्ती केली आहे? तर विजेंदर गुप्ता यांची नियुक्ती करण्यात आलेली आहे. संरक्षण लेखा महानियंत्रक म्हणून कोणाची नियुक्ती करण्यात आली आहे? तर डॉक्टर मयंक शर्मा यांची नियुक्ती करण्यात आलेली आहे. इस्रोचे नवीन अध्यक्ष अंतराळ विभागाचे सचिव म्हणून कोणाची नियुक्ती करण्यात आलेली आहे? तर V. Narayan यांची नियुक्ती करण्यात आलेली आहे. BCCIचे लोकपाल म्हणून कोणाची नियुक्ती करण्यात आलेली आहे? तर अरुण मिश्रा यांची नियुक्ती करण्यात आलेली आहे. तर मित्रांनो, तुम्हाला हा व्हिडिओ जर आवडला असेल तर आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि आपल्या मित्रांसोबत शेअर करा. त्याचबरोबर तुम्हाला जर या व्हिडिओची PDF हवी असेल तर कमेंट बॉक्समध्ये टेलिग्राम चॅनलची लिंक दिलेली आहे, तिथे जाऊन तुम्ही PDF download करून घेऊ शकता. चला तर मग भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.